मध्ये जातात. राहिले ब्याऐंशी कोटीच्या आसपास, ब्याऐंशी ते त्र्याऐंशी कोटीच्या आसपास राहतात. याच्यापैकी अठरा ते वीस टक्के लोकप्रतिनिधींची टक्केवारी जाते. त्याचबरोबर वीस बावीस टक्के कॉन्ट्रॅक्टर स्वतः फायदा घेतोय. एक आठ ते दहा टक्क्याच्या आसपास महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची टक्केवारी सेट केली जाते. ही अतिशय धडधडीतपणे आम्ही तुम्हाला सांगतोय, कारण हे सातत्यानं प्रूव्ह होत आलेलं आहे. महानगरपालिकेचा कॉन्ट्रॅक्टरचा एक ग्रुप होता, त्या ग्रुपमध्ये ही पोस्ट पडली होती, अठरा टक्के गपगुमान आणून द्यायचे, नाहीतर पुढची कामं देणार नाहीत. हे जर हिशोब केला तर साठ कोटी तुमची इथंच संपले, चाळीस कोटी फक्त कामावर खर्च होता. ही अतिशय दुर्दैवी बाब आहे, जनतेच्या पैशाची लूट आहे आणि हे कुठंतरी थांबायला पाहिजे. ही भूमिका आमची आधीही राहिलेली आहे, आताही राहणार आणि उद्यासुद्धा आम्ही त्या भूमिकेला स्टिकअप राहून आमचा लढा त्याच्या विरोधात उभा राहणारच आहे. आणि हे जर थांबवायचं असेल तर ज्युनियन कॉन्ट्रॅक्टरला काम दिल्याशिवाय हे थांबणार नाही. आम्हीच निधी आणतो आणि आम्हीच आमचाच कॉन्ट्रॅक्टर सांगेल त्याच कॉन्ट्रॅक्टरला ठेका द्यायचा आहे. थांबवण्यासाठी आपल्याला सामूहिक प्रयत्न, फक्त आम आदमी पार्टीनं प्रयत्न करून उपयोग होणार नाही. पत्रकारांची साथ, नागरिकांची साथ, मतदारांची साथ, असं प्रेशर आपण तयार करून महानगरपालिकेकडनं कामाचा दर्जा राखण्याबाबतचं सातत्यानं जे काही आपण आग्रह धरतोय तो आपल्याला पूर्ण करून घ्यावा लागेल.
तुमची भूमिका काय राहणार ते सांगा. जसं तुम्ही म्हणला की ब्लॅकलिस्ट करा ही तुमची मागणी झाली, तर तुमची काय आपची काय भूमिका राहणार? कारण मगाशी उत्तम पाटील बोलले की आम्ही काम बंद पाडू असं देखील ते मगाशी बोलले.
हां,
क्वालिटी मेंटेन केलं नाही तर
तुमची भूमिका काय राहणार?
क्वालिटी बघा ना, दर्जात जर मिळणार नसेल,
म्हणजे हे काय आता ब्लॅकलिस्ट होईल नाही होईल हे काय पुढला प्रश्न आला. आप म्हणून तुम्ही काय आंदोलनाच्या भूमिकेत असणार?
हो, म्हणजे आमची या निमित्तानं पुन्हा एकदा डिमांड मी सांगतो. एकतर आम्ही काही ठरवलेलं नाही आहे, महानगरपालिकेनं जे डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे सेहेचाळीस टेस्ट करायचे, ते होत आहेत का ते करून घ्या, त्या होत नसतील तर मग अधिकाऱ्याला ब्लॅकलिस्ट करा किंवा ठेका काढून घ्या. आणि जर दोन्ही करणार नसाल, म्हणजे आम्ही टेस्टही करणार नाही, आमच्या मनातल्या मर्जीतलाच ठेकेदाराला काम देणार, त्याच्या कामाची क्वालिटी असू दे नसू दे आम्ही काय बोलणार नाही, असं चालणार नाही. मग आम्हाला आंदोलन करावं लागेल, नागरिकांना बरोबर घेऊन, मतदारांना बरोबर घेऊन आपल्याला आंदोलन करावं लागेल आणि ही भूमिका आपली स्पष्ट होईल.
Thank you.
Okay, thank you sir.
परिषदेसाठी सर्व पत्रकार बंधू भगिनींचं स्वागत करतो. आज ही खूप महत्त्वाची प्रेस कॉन्फरन्स आज आम्ही घेतोय. काल एक खळबळजनक बातमी सगळ्यांना समोर आली. जे आरोप आम्ही आम आदमी पक्ष म्हणून करत होतो त्याच्यामध्ये शंभर टक्के तथ्य आहे हे समोर आलं. आपले प्रशासक जे आहेत के मंजुलक्ष्मी यांनी शंभर कोटीचे जे रस्ते सुरू आहेत त्या रस्त्यांवरती जाऊन तिथं साईट इन्स्पेक्शन केलं.
त्या साईटचे सॅम्पल्स घेतले आणि त्या सॅम्पल्समधून एकंदरीत असं दिसून आलं की जे डांबर त्या रस्त्यामध्ये पडलं पाहिजे, जे बिटुमिन कंटेंटचं पर्सेंटेज पाहिजे ते नाही आहे. हा आमचा दावा आधीही होता. आम्ही वारंवार म्हणजे डिसेंबरमध्ये जेव्हा वर्क ऑर्डर दिली, खरं तर काम लगेच सुरू व्हाय व्हायला पाहिजे होतं, तत्कालीन पालकमंत्र्यांनी त्याचा नारळ फोडला, पण काम उजाडायलाच मे एंड म्हणजे पंचवीस मेला त्याचं काम सुरू झालं. आम्ही सांगत होतो की ह्या रस्त्यांचा दर्जा राखला गेला पाहिजे. पहिल्यांदा युटिलिटी शिफ्टिंग असेल किंवा साईडून गटर चॅनल असेल ते काम तुम्ही पहिल्यांदा करा, अशा आम्ही सूचना दिलेल्या. रस्त्याची क्वालिटी मेंटेन करण्यासाठी सेहेचाळीस प्रकारच्या टेस्ट ह्या घेतल्या गेल्या पाहिजेत अशा पद्धतीचं जे त्यांचे कन्सल्टंट आहेत त्याच्यामध्ये त्यांनी तयार केलेलं होतं. संदीप गुरव नावाचे associate, Sandeep Gurav and associate अशा नावाचे कन्सल्टंट त्यांनी ते सगळा डिझाईन तयार केला होता. पण सेहेचाळीस प्रकारच्या टेस्ट घेणं बंधनकारक असून त्या सार्वजनिक करणं अपेक्षित असताना सुद्धा त्यांनी टाळाटाळ केली. त्यानंतर आम आदमी पक्षानं रेटा लावल्यानंतर थर्ड पार्टी ऑडिटर म्हणून कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे यांनी स्वतः आले, तिथं इन्स्पेक्शन केलं. आमची टीम त्या ठिकाणी होती. महापालिकेच्या अधिकाऱ्यांना आम्ही तिथं उपस्थित उपस्थिती राहायला लावली. या सगळ्या पार्श्वभूमीवरती त्यांच्याकडनं जे रिपोर्ट्स येणं अपेक्षित होतं, आम्ही वारंवार बैठकीचे प्रयत्न केले, त्यांच्याकडनं माहिती घेण्याचा प्रयत्न केला, पत्रव्यवहार केले, पण त्यांनी आमच्या आम्हाला अजिबात रिस्पॉन्स दिला नाही. आणि म्हणून आम्ही स्वतंत्रपणे हा जो गोखले कॉलेज ते माऊली पुतळा हा जो रो रस्ता आहे त्याचा सॅम्पल घेऊन आम्ही एका नामांकित अशा लॅबमध्ये त्याचं टेस्टिंग केलेलं आहे. त्याच्याबद्दल देसाई साहेब ब्रीफिंग करतीलच. आणि त्यातून जे रिझल्ट्स आले ह्या गोष्टी आम्ही निदर्शनास शहर अभियंत्यांना सुद्धा आणलेल्या होत्या, त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. पण आम्ही पहिल्यांदा प्रशासकांचं अभिनंदन करतो की त्यांनी आमच्या आरोपांना कुठेतरी दखल घेतली. नागरिकांनी, कोल्हापूरच्या नागरिकांचं जे जिव्हाळ्याचा जो रस्त्याचा प्रश्न आहे त्याला हात घातला. आणि काल जे डांबर आहे त्या डांबरामधले चोर आहेत ते समोर आले. आता हे चोर शोधण्याचं काम इथनं पुढे सुरू होणार आहे. मी विनंती करेन आम आदमी पक्षाचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांना की त्यांनी आपल्याला संबोधित करून पुढची सगळी मांडणी करावी.
नमस्कार. कोल्हापूरमध्ये बहुचर्चित शंभर कोटीचे जे रोडचे प्रोजेक्ट आहेत ते सुरू झालेत आणि सुरू झाल्यापासून त्याच्याबद्दलच्या चर्चा काय पद्धतीच्या आहेत तुम्हाला माहीत आहे. आम्ही सातत्यानं त्याचं कॅल्क्युलेशन घालायचा प्रयत्न करतोय. जाहीर सभा असू देत, आयुक्त मॅडमच्या मीटिंग असू देत किंवा पत्रकारांच्या बरोबर कधी संवादाची संधी मिळाली तर तिथंही आम्ही जाहीरपणे सांगतोय, शंभर कोटीचा हा जो काही प्रोजेक्ट आहे हा फक्त बुडबुड आहे आणि त्याची जी टक्केवारी आहे, टक्केवारी म्हणजे त्याचं जे बायफर्गेशन आहे ते अतिशय वेदनादायक आहे. हे शंभर कोटी सँक्शन झाले, त्याच्या नावाने मतं मागितली गेली, त्याच्या नावानं राजकारण करायचा प्रयत्न केला गेला, पण वस्तुस्थिती काय आहे हे सातत्यानं आम्ही समोर आणायचा प्रयत्न करतोय. शंभर कोटीमधले जवळपास अठरा कोटी हे रॉयल्टी, त्याच्यानंतर त्याचे जी एस टीचे चार्जेस, इतर टॅक्सचे चार्जेस असे साधारणपणे अठरा कोटी संपतात. राहिलेल्या ब्याऐंशी कोटीमध्ये अठरा ते वीस टक्क्याची टक्केवारी लोकप्रतिनिधींची, आठ ते दहा टक्क्याची टक्केवारी महानगरपालिकेची, वीस टक्के कॉन्ट्रॅक्टरचं स्वतःचं प्रॉफिट असं कॅल्क्युलेट केलं तर साधारणपणे चाळीस ते बेचाळीस कोटी फक्त रस्त्याच्या कामासाठी प्युअरली शिल्लक राहिलेली दिसून येतात. आता त्याच्यामध्ये सुद्धा मगाशी उत्तमनं सांगितल्याप्रमाणे दहा कोटी संपले, म्हणजे ॲक्च्युली रस्त्यावर आता फक्त शिल्लक राहणार आहेत तीसच कोटी. दहा कोटीमधले पत्रकार बंधू असू देत, काही आजही आम्हाला सकाळी काही लोकांनी रिमाइंडर दिला होता की डीमार्टचा रस्ता उकरायचा प्रयत्न चालू आहे, त्याची पण क्वालिटी आम्हाला म्हणजे हे दहा कोटी जे गेलेले आहेत ते असेच पाण्यासारखे गेले का, रस्त्यावर खर्च झाले का प्रॉपर? तर कुठेही त्या पद्धतीचं दर्जेदार काम झालेलं दिसून येत नाही. ज्या दिवसापासून आम्ही या दर्जाच्या मागं लागलो त्या दिवसापासून अधिकारी वर्ग म्हणजे लपंडाव खेळण्यासारखा प्रकार सुरू आहे. खरं तर मगाशी उत्तमनी सांगितलं सेहेचाळीस प्रकारच्या टेस्ट आहेत. आम्ही आग्रह धरतोय पहिल्या दिवसापासून, ह्या सेहेचाळीस प्रकारच्या जर टेस्ट तुम्ही केल्या तर ज्या पद्धतीनं पुण्यातले रस्ते, म्हणजे पुण्यात एक जंगली महाराज रोड आहे, तुमच्या सगळ्यांना परिचित असेल तो, चाळीस वर्ष झालं त्याला काही झालं नाही, चाळीस वर्ष त्याचा मेंटेनन्स करावा लागला नाही. मग एखाद्या शहरामध्ये एखादा रस्ता चाळीस वर्ष व्यवस्थित चालतोय, मेंटेनन्स करावा लागत नाही त्याचा, आणि मग कोल्हापूर शहरातला रस्ता एक दीड वर्षातच खराब कसं काय होतो? तर त्याच्या मागं ह्या जर टेस्ट घेतल्या असत्या तर कदाचित आपले सुद्धा रस्ते चांगले दर्जेदार झाले असते. आणि म्हणून नाईलाजानं म्हणून आम्ही महानगरपालिकेला अधिकाऱ्यांना बोलवून आम्ही एक पंचनामा केला आणि त्या पंचनामामध्ये आम्ही सांगितलं ह्या ह्या त्रुटी आहेत, आणि मग असं ठरलं की सॅम्पल घेऊया आपण. सॅम्पल घेतले, सॅम्पल त्याला त्या टेक्निकल वर्ड कोर हा शब्द, कोरा काढल्या आणि त्या कोरा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी पुण्यातल्या संस्थेकडे पाठवून दिल्या. आजपर्यंत त्यांच्याकडनं त्या कोरा टेस्ट केल्याचा रिपोर्ट आलेला नाही आहे. आला असेल तर महानगरपालिकेनं जाहीर सांगावं. ज्या ज्यावेळी आम्ही मागतोय त्या त्यावेळी आलेला नसतोय तो. म्हणजे ह्या गोष्टीला किती दोन ते अडीच महिने कमीत कमी होऊन गेले. या सगळ्या सिस्टमला वैतागून आम्ही म्हटलं एक नागरिक म्हणून किंवा एक आम आदमी पार्टी बाबा या दर्जाचा आग्रह धरते म्हणून मग आम्ही आमच्या पद्धतीनं स्वतःचे पैसे खर्च करून आम्ही कोर काढल्या.
त्या कोर काढलेल्या आम्ही आज एक नामांकित संस्था कोल्हापूरमधली आहे, जी ज्याचा रिपोर्ट मी तुमच्या सगळ्यांना मी दाखवेन, ही के I T नावाची संस्था. आणि ह्या के आय टीच्या माध्यमातून आम्ही कोर तपासल्या. आता कोर तपासताना जे अडीच तीन महिन्यापासून आम्ही महापालिकेला डिमांड करतोय, रिपोर्ट द्या, रिपोर्ट द्या, रिपोर्ट द्या, ज्या खरोखर प्रामाणिकपणे काम करतायत त्या संस्था दोन दिवसामध्ये रिपोर्ट देतात. काही नसते त्याच्यामध्ये. रिव्हर्स कॅल्क्युलेशन करून ते फक्त चेक करतात की खडीचं प्रमाण किती आहे, डांबराचं प्रमाण किती आहे. टेक्निकल शंभर कोटी मंजूर झालेत, शंभर कोटी निधी खेचून आणलाय, अशा पद्धतीचा एक फुगा गेले सहा महिन्यापासून कोल्हापूरमध्ये आहे. त्या अनुषंगानं आम्ही सातत्यानं महानगरपालिकेकडे मागणी करतोय की जर शंभर कोटी मंजूर झाले असतील तर कोल्हापुरातले रस्ते आता त्या हिशोबानं दर्जेदार व्हायला पाहिजे. पण ज्यावेळी आम्ही त्याचं बायफर्गेशन करतो की या शंभर कोटीमधले नेमके रस्त्यावर किती खर्च होणार आहेत आणि कशा पद्धतीनं होणार आहेत, त्यावेळी याच्या आधीसुद्धा आम्ही धक्कादायक खुलासे केलेले आहेत. त्या शंभर कोटीपैकी चाळीस ते एक्केचाळीस कोटी फक्त कामावर येतात आणि बाकीचे राहिलेले पैसे आहेत ते टॅक्स, रॉयल्टी, टक्केवारी, कॉन्ट्रॅक्टरचं प्रॉफिट, लोकप्रतिनिधींची टक्केवारी, महापालिकेतली टक्केवारी, अशा पद्धतीचे वरचे पैसे आपल्या डोळ्यासमोर या नागरिकांनी जो टॅक्स भरलेला आहे त्याची लूट होणार आहे. आणि हे सातत्यानं आम्ही महानगरपालिकेकडे मांडत होतो. वेळ प्रसंगी आम्ही रस्त्यावर उतरून पंचनामा करण्यासाठी आग्रह धरला. त्या पंचनाम्या करत असताना त्या रस्त्याच्या क्वालिटीच्या संदर्भामध्ये ज्या सेहेचाळीस प्रकारच्या टेस्ट आहेत त्या झाल्यात की नाही याची शहानिशा करायचा प्रयत्न केला. कोर काढून त्या टेस्टिंगसाठी महानगरपालिकेला द्यायला भाग पाडलं. पण या सगळ्यातनं महानगरपालिकेच्या रस्त्यांच्या दर्जाबाबतची जी काही त्यांची वस्तुस्थिती आहे ती आजपर्यंत समोर महानगरपालिकेनं कुठल्याही रिपोर्टच्या माध्यमातून मांडलेली नाही. म्हणून मग आम्हीच कोर काढले रस्त्याचे आणि ते कोर कोल्हापुरातली नामांकित संस्था के I T institute आहे त्याच्यामध्ये आम्ही टेस्ट केले. खरं तर ही टेस्ट आम्हाला दोन ते तीन दिवसामध्येच आपल्याला टेस्ट करून मिळाली, पण त्याचे रिपोर्ट मिळाले. पण महानगरपालिकेनं अडीच तीन महिन्यापूर्वी पाठवलेल्या कोरा त्याचे रिपोर्ट आजपर्यंत त्यांनी पब्लिश केलेले नाही आहेत. त्यांनी कोणाला दाखवले नाहीत, कोणाला दिलेले नाही आहेत किंवा कदाचित त्यांनी आणले पण नसतील. या सगळ्या परिस्थितीमध्ये आम्हाला हाच सातत्यानं तुमच्यासमोर आज हा मुद्दा मांडायचा आहे. ह्या के आय टीचा रिपोर्ट, या रिपोर्टमध्ये ज्यावेळी आम्ही कोर टेस्ट करायला सांगितली, या रिपोर्टमध्ये तीन पॉईंट पंच्याहत्तर पर्सेंट डांबराचं प्रमाण दिसतंय, बिटुमनचं प्रमाण दिसतंय. जर कोटेशन आपण बघितलं किंवा जो ठेका दिला होता त्या ठेकेदाराच्या ज्या कंडिशन्स होत्या महानगरपालिकेने टाकलेल्या त्याच्यामध्ये किमान साडेचार पर्सेंटचा लेअर असायला पाहिजे, साडेचार पर्सेंट कंटेन असायला पाहिजे होता, त्याच्याऐवजी तीन पॉईंट पंच्याहत्तर दिसतोय. मग वरचे पंच्याहत्तर पॉईंट सेवन्टी फाय पर्सेंट म्हणजे जवळपास वीस टक्के गेलं कुठं डांबर? ह्या डांबराचा भ्रष्टाचार कोणी केला? का टाकलं नाही तुम्ही डांबर? आणि मग अशी परिस्थिती असेल तर रस्त्याचा दर्जा राहणार नाही. मटेरियल चोरी केली जाते आणि ती लूट केली जाते. हा तुमच्या माध्यमातून महानगरपालिकेला आम्हाला एक जाणवून द्यायचा होता हा टेक्निकल रिपोर्ट. आणि आम्हाला अशीही मागणी करायची आहे की जर अशाच पद्धतीने होत असेल तर दीड दोन वर्षामध्ये पुन्हा या रस्त्याचे दर्जा खराब होणार, क्वालिटी खराब होणार, पुन्हा तुम्ही शंभर कोटी मंजूर करून आणणार, पुन्हा तेच सायकलचं किती दिवस जनतेची लूट करणार आहे, किती दिवस त्याच्या टॅक्सच्या पैशाची या अशा पद्धतीनं तुम्ही लूट करत राहणार आहे, हे कुठंतरी थांबायला पाहिजे. म्हणून महानगरपालिकेकडं आम्ही मागणी करतोय, हे जे काही कॉन्ट्रॅक्टर असतील जे अशा पद्धतीनं कामाची क्वालिटी राखू शकत नाहीत अशांना तुम्ही डिबार करा, अशांना तुम्ही ब्लॅकलिस्ट करा, दिलेले ठेके परत घ्या. कारण मगाशी आकडा सांगितल्याप्रमाणे शंभर कोटीतले चाळीस कोटी फक्त रस्त्याच्या कामासाठी खर्च होणार असतील तर त्यातले ऑलरेडी आजच्या तारखेला दहा कोटी त्यांनी खर्च केले, म्हणजे दहा कोटीचं बिल टाकलं त्यांनी, मंजूर झालं, मग राहिले तीस तीस कोटीत रस्ते होऊ शकणार नाही. म्हणून कुठंतरी हे आपल्याला स्ट्रिक्टली महानगरपालिकेच्या प्रशासकांनी कुठंतरी याच्यामध्ये अतिशय गांभीर्यानं लक्ष घालून या कॉन्ट्रॅक्टरवर चाप बसवणं आणि ते त्यांना करावायसाठी भाग पाडणं अशा पद्धतीची भूमिका आम आदमी पार्टी घेते, हे मला तुमच्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून सांगायचं आहे. जय हिंद.
वरच्या साठ कोटीचा हिशोब.
कशाचा?
झाला नाही याचं रिझन मी सांगतो तुम्हाला. रस्ता पूर्ण कधी म्हणू शकतो आपण ॲज पर एस्टिमेट, म्हणजे काही रस्त्यांना गटर्स दिलेले आहेत, चॅनल दिलेले आहेत, मग नुसती मधली पट्टी करायची आणि गटरसाठी जी स्पेस सोडलेली आहे तो तसाच ओपन सोडायचा किंवा त्याच्यावर डांबर अंतरायचं, ह्याला रस्ता पूर्ण म्हणू शकत नाही. ज्यावेळी आता रस्ता पूर्ण झाला त्यांच्या हिशोबानं जर त्यांनी केलं तर पुन्हा गटर काढण्यासाठी उकरावं लागेल, उकरला तर पुन्हा रस्ता ते चादरीतले कसं आहे दोरा काढला की कसं उकरते तसं होतंय बरं तशा पद्धती.
उकरला, सुभाष रोड उकरला,
आणि अशी सगळीकडे आहे. सुभाष रोडचा घ्या, आता इथनं पुढं जो काय आईच्या पुतळ्यापासून गोखले कॉलेजचा रोड आहे तो तसाच म्हणजे पूर्ण झाला म्हणून सांगितलं, पण प्रत्यक्षामध्ये पूर्ण झाला नाही कारण गटर झालेलं नाही. काही ठिकाणी पाईपलाईनची प्रोव्हिजन केलेली आहे, पाईपलाईन न टाकता हा असा रस्ता कंप्लीट केला, म्हणजे पाईपलाईनसाठी पुन्हा उकरावं लागणार. एकदा रस्ता उकरला की त्याची क्वालिटी राहत नाही. तसा नियमानुसार एकही रस्ता पूर्ण झाला नाही म्हटलं तरी तुम्ही चला.
शेवटचा लेअर पण टाकलेला नाही.
काही ठिकाणी डांबराचा लेअर टाकलेला नाही आणि त्यांना वेगवेगळी कारणं आहेत. ते एकदा म्हणतात की बाबा पाऊस होता त्यामुळं आम्ही करू शकलो नाही, ते पावसात होऊन जाते. एकदा म्हणतात की इलेक्शनमुळे थोडंसं आमच्यावर प्रेशर आहे त्यामुळे आम्ही करू नाही शकलो. एकदा म्हणतात की तिथं स्थानिक काही लोकांची अडचणी आहेत त्याच्यामुळं, म्हणजे प्रत्येक ठिकाणी कारणं देणं आणि पुढे ढकलणं हे एवढंच त्यांचा एक कलमी कार्यक्रम आहे. त्यामुळे आजच्या तारखेला कोल्हापूर शहरातला एक एखादा रस्ता तयार जरी झाला तरी तो आठव्या दहाव्या दिवशी उकरला जातोय. त्याला कसं म्हणायचं फुलफिलमेंट?
होणार नाही असं.
मंगळवार पेठेतला रोड तुम्ही बघितलाच, तिथं खड्डे पडलेत, यातून समजतच.
महापालिका डा- डांबर प्लांट सुद्धा चालू करणार होती, त्या बाबतीत काय तुम्ही विचारा महापालिका?
दोन वर्षापूर्वी आम्ही ते प्रपोजल त्यांच्याकडे टाकलं होतं, पण डांबर प्लांटचा त्यांचा म्हणजे हे वीस टक्के डांबर कुठं गेलं ह्या प्रश्नामध्ये त्याचं गौडू बंगाल सगळं लपलेलं आहे. म्हणजे मुद्दामून करायचं नाही. आणि जर डांबर प्लांट केला तर पॅचवर्कची कामं महापालिकेला करावं लागतात आणि पॅचवर्कची कामं जर महापालिका अंगावर घेऊन करायला लागली तर त्यांची नेहमीची कारणं आमच्याकडे मॅनपॉवर नाही. पण ॲक्च्युली उद्देश आहे की बाबा आम्ही रिलॅक्समध्ये राहणार, आमच्या अकाउंटवर पैसे देत, टेबलाखालनं पैसे देत, ह्याच्यासाठी जे करावं लागते ते करत राहणार. अशी ठोस भूमिका घेऊन बाबा हे माझं घर आहे आणि मला हे सुधारायचं आहे असा एकही अधिकारी म्हणायला तयार नाही. महानगर दुर्दैव आहे आपल्या सगळ्यांचं. म्हणजे आपलेच अधिकारी आहेत, आपणच भरलेल्या टॅक्सच्या पैशातनं पगार, पण एकही म्हणायला तयार नाही की हे आम्ही करून दाखवतो, आम्ही सुधरून दाखवतो. सगळी ताटाखालची मांजरं झालेत. वरनं एखाद्या लोकप्रतिनिधीचा फोन आला की ते सांगेल तो कॉन्ट्रॅक्टर, आता हे शंभर कोटीचे कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत याच्या म्हणजे जो फंड्स निवडून आणल त्यानं ठरवायचं कॉन्ट्रॅक्टर कोण, योग्य नाही ना ते. त्यानं कुठंतरी दुसरीकडे काम केलेलं असतंय, ते चांगलं आहे नाही चांगलं आहे कोण बघणार, याच्या आधी फुलफिलमेंट नाही झालेली. मग काम करायचं, जेवढे मिळतील तेवढे मिळतील, राहिलेलं तसंच अर्धवट टाकायचं, आधीच सगळे पैसे उचललेले असतात, विचारणारं कोण नाही, अंकुश ठेवणारं कोण नाही, अशा सगळ्या कात्रीमध्ये महानगरपालिका अडकलेली आहे.
अवश्य राजेश शर्मानं मिरजच्या तिकटीमध्ये असं जाहीर बोलले की नाही, चॅनेल देऊन बोललं होतं की अं, रस्त्याच्या ह्याच्यासाठी आम्ही विकास कामासाठी केलेलं आहे.
काय नाही ते सांगतो तुम्हाला, शंभर कोटी त्यांनी मंजूर करून आणलेच की, पण ते शंभर कोटीचे बायफर्गेशन तुम्हाला सांगितलं मी.
तेच तेच विषय आहे.
महानगरपालिकेचा अधिकृत एक ग्रुप आहे कॉन्ट्रॅक्टर लोकांचा, ह्या गोष्टीला दोन अडीच वर्ष झाले असतील. त्याच्यामध्ये एक पोस्ट पडली होती, तुमच्या सगळ्यांना माहित असेल, मी रिपीट करतो. पोस्ट काय, ठरल्याप्रमाणे अठरा टक्के आणून द्यायची, नसेल तर पुढचं काम देणार नाही. हा विषय झाला ना, महापालिकेत चर्चा झाली, कॉन्ट्रॅक्टर लोकांच्या चर्चा झाली, नागरिकांच्या, मग अठरा टक्के म्हणजे काय नेमका विषय, ही टक्केवारी आहे ना. मग ह्या शंभर कोटीतले अठरा टक्के बाजूला काढायचे, टॅक्स बाजूला काढायचा, तो जवळजवळ अठरा कोटी होतोय. तुमच्या ह्याचं कॉन्ट्रॅक्टरचं प्रॉफिट तर घ्यायला पाहिजे त्याला, ते वीस टक्के बाजूला काढायचा. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचे पाच हजार टक्के राहिले पैसे शिल्लक किती.
मग आयुक्तांना विचारा ना, हे टक्केवारीसाठी काम थांबले का काय?
आम्ही त्याच्यासाठी प्रेशर करतोयच ना. आणि इव्हन मुश्रीफ साहेबांनी तर भर का कार्यक्रमात त्यांनी विचारलं,
मीटिंगमध्ये, त्यांच्या कार्यक्रमात.
उल्लेख केलेला.
बाबा ते टक्केवारीसाठी तुम्ही काम थांबवलंय का? म्हणजे लोकप्रतिनिधी जर असं म्हणत असेल तर किती डेप्थ आहे तुम्ही त्याचा विचार करू शकता. त्याच्या विरोधात तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं आम्ही लढा उभा केलाय, सातत्यानं आंदोलन करतोय, रस्त्यावर पंचनामा करायचं आव्हान देतोय महानगरपालिकेला, महानगरपालिकेला घेराव घालण्याचं आम्ही आंदोलन घेतलेलं होतं. वेगवेगळ्या माध्यमातून कसंही करून हे काम दर्जेदार हवं याच्याकडे आम्ही फोकस करतोय आणि ते टार्गेटेड आमचं त्या दृष्टिकोनातनं सुरू आहे. जिथं जिथं आम्हाला जाणवेल हे चुकतंय चुकतंय तर शंभर टक्के, पण काही ठिकाणी पेपर्स आपल्या हातात असावे लागतात. आता हा के आय टीचा पेपर आपल्याकडे आल्यामुळं हे स्पष्ट झालं ना, म्हणजे कोटेशनमध्ये एक आणि प्रत्यक्ष ते बरं नामांकित संस्था आहे, कोण ऑब्जेक्शन नाही घेऊ शकत या गोष्टीवर. तुमचे रिपोर्ट दोन दोन अडीच अडीच महिने येतच नाहीत, आम्हाला मात्र दीड ते दोन दिवसामध्ये रिपोर्ट मिळतात. हे सगळं गडूबंगाल आहे आणि ह्याचं उत्तर महानगरपालिकेचा द्यावं लागेल, आम्हाला नागरिकांना द्यावं लागेल.
सासनोली ग्राउंडच्या परिसरात तर एकदम याच्यापेक्षा वाईट परिस्थिती आहे.
होय,
दाभोळकरांना आपण जातो ना खाली एकदम.
सुभाषनगरचा रोड अतिशय बऱ्यापैकी केला होता. साधारणपणे रेड्या टकरीपासून तुमचा सुभाषनगरचा एंड तो खूप आडव्या रोडला मिळतो तो दीड ते दोन महिन्यात परत एका साईडनं उकरला, एका साईडनं उकरला म्हणजे पाईपलाईनसाठी उकरला.
अमृतसाठी
मग तुम्ही केलाच कशाला? म्हणजे डिपार्टमेंट तुमचंच आहे, रस्ता तयार करणारं, नियोजन करणारं, कंट्रोल करणारं, क्वालिटी बघणारं तुमचंच डिपार्टमेंट, पाणी पोचवणारं, पाईपलाईन टाकणारं, नळ देणारं तुमचंच डिपार्टमेंट, गॅसच्या पाईपलाईनसाठी उकरायची परवानगी तु मग तुमच्या तुमच्यात एवढा ताळमेळ नाही की आज रस्ता करायचा आणि दोन महिन्यात परत तो करायचा. बरं उकरलेला तसाच, मग ते माती होतोय, चिखल होतोय, तसंच पडलेलं आहे ते. हे कुठेतरी थांबायला पाहिजे. आणि तुम्ही सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं सहकार्य केले, तसाच आवाज एक मजबूतीनं परत एकदा उठवूया आपण सगळे.
सॉफ्ट कॉपी पाठवून द्या.
गेल्या चार वर्षापासून महानगरपालिका निवडणूक झाली नाही. आता विधानसभा झाल्या, मग काय अपेक्षा आहे की लवकरात लागावी महानगरपालिका?
नाही, प्रत्येक नागरिकाची तरी इच्छा आहेच महानगरपालिका लवकर लागावी. प्रशासनाच्या ऐवजी नगरसेवक काही गोष्टींवर चांगला मुद्दा उचलू शकतात, काही गोष्टींवर म्हणते, सगळ्याच म्हणू नाही शकणार आपण. पण ओव्हरऑल जर लोकशाहीची मूल्य बघितली तर लोकप्रतिनिधी पाहिजे. कमी जास्त प्रमाणामध्ये प्रशासक असू शकते, पण हे चार साडेचार पाच वर्ष म्हणजे खूप झालं ना, म्हणजे प्रशासक राज त्याला आपण म्हणू शकते.
त्याचाच त्याचाच कुठेतरी परिणाम हे म्हणजे कामाची टक्केवारी असेल किंवा ह्याच्यात होताना दिसते का?
मग ती कुणी असली तरी असणारच आहे, ते आपण नागरिकांनीच थोडंसं त्याच्यावर हा कंट्रोल नागरिकांनीच ठेवावा लागणार, त्याच्यावर मतदारांनीच कंट्रोल ठेवायला पाहिजे.
वाटा फक्त वाढणार, फक्त बाकी काय होणार नाही.
काल जी कारवाई केली आहे हर्षवर्धन घाटगे आणि ह्यांच्यावर नेत्रदीप सोनवणे, जे पाच हजार रुपये दंड आणि चार रुपये दंड यांना या दंडा दंड त्यांना आकारलाय.